हॅलो बाबा, मला लग्न नाही करायचंय, मी पळून चाललीये.
आता कवर असं खाली गोंड घालून बसायचं.
मग आता काय करू?
आता काय करू? गोट्या खेळा गोट्या.
तो आहे ना, तो खरंच मला आहे ना गावामध्ये नाकच ठेवलं नाही वागायला का गावात बसायला का उठायला.
हा
इतकं तोंड तुला, इतकं तोंड तुझ्या तोंडापायी मी गप बसलो गप.
हा गपच बसा, त्याच्यात तर तुमचा फायदा आहे. मी काय म्हणते, चला माझ्या भावाच्या घरी जायचंय.
जा तुमच्या तुम्ही जा.
आमच्या आम्ही कसं काय जायचं?
तुला नालायक आहे, ज्यांना मला भरमासामध्ये अपमान करेल ना, मी त्याच्या दारात पाऊल देणार नाही.
काय अपमान नाही केला त्याने तुमचा, तुम्ही बी त्याचा अपमान केला होता.
हम्म? मी काय अपमान केलं?
हम्म.
मी काय त्याचा अपमान केलता?
बरं मी काय म्हणते, ते तुमच्या दोघांचं काय झालं असेल त्याच्याशी मला काही घेणं नाही. आणि चला, आणि आपल्याला पोरगी पाहायला जायचंय.
मी त्याच्या संग बोलणार चालणार नाही काही.
नका बोलू पण त्याच हा तुम्ही साईडला बसा.
मी साईडला बसन, कारण त्याच्या संग मला बोलायची इच्छाच नाही. मरण तरी मी त्याच्या संग तोंड तोंड बोलणार नाही. तर या म्हणजे फार भरमासात माझा अपमान करेल.
हा हम्म. हम्म.
आणि तुला काय तुझ्या भावाचं लय कौतिक.
हा तुमचा तर काय तो जावयाचा तोरा नुसता अपमान केला ना अपमान केला.
हा मग एवढे सोन्यासारखे पाहुणे आले तर तुम्ही ते नाकारले.
हम्म. हा सोन्यासारखे पाहुणे आले ते मला माहित नाही. मला माझ्या भावाची लेख करायची आहे आणि चला त्या आपल्याला तारीख धरायला जायचंय.
काय तो येड्यात घातले, कोड्यात टाकले बा मला का नाही.
नाही नाही लगेच तारीख धरून यायचंय मला. सुपारी बी फोडून टाकू लगेचच.
तुम्ही काही करा भाऊ, लग्नाच्या दिवशी मी घर राखायला राहायला लागलो असतं. तसं येतो पण मग लग्नाच्या दिवशी मग.
अहो जावयाचा मानपान द्यायला लावते तुम्हाला, तुम्ही नका काळजी करू. चला
आता जायचा मानपान तिथे माझ्या सरनाव. मी मी मेलो का का मग मला मस्त धोतर बितर आणतीन, मोठा हार आणतीन गळ्यामध्ये घालायला.
तुम्ही लयच पुढचं रान हाणता बरं का.
मग तुला लय आनंद होईल, लय आनंद होईल तुला.
आता तुम्ही ना तुमच्या मनाचंच काही बी नका बोलू आणि चला लवकर. आणि पहिले ते तारीख धरायची. बस झालं इथं बोलून बोलून आहे ना, मला माहितीये तुम्ही असं वेळ घालवताल. चला
त्याला फोन बिन केला का पुढं?
सगळं करून ठेवलेलं आहे मी, सगळं सांगून ठेवलेलं आहे.
हा नाही त्याची पोर जाते कॉलेजला.
हा माझा भाऊ माझ्या पुढचा नाहीये.
नाही नाही तुझा भाऊ तुझ्यासारखाच आहे ना.
हा माझ्यासारखाच आहे. चला म्हणतात ना जावयाची जात आणि घालावी लत.
हम्म? कांच्या देवानं तुम्हाला घडवलं तर घडू बघा. तुमचं तुम्हाला कंच्या देवानं घडवलं असतं तो देव कसा कटाळा नाही तुम्हाला घडायच्या टायमाला.
चला तुम्हाला देव कटाळला असेल घडवून. चला हा
हा लय तोंड लय तोंड तुमच्या खानोट्याला.
चला मी चप्पल घालून आले. चला.
कशाला बोललो असेल इथं सकाळी सकाळी? एवढं काय अर्जंट काम असेल? हा आली आली. काय इतके अर्जंट काय होतं?
अरे बाबा तुला काय सांगू.
काय झालं?
अरे माझ्या आत्याने मामानं तारीख काढायला येत आहेत घरी.
मग येतील ना, नाही बरेच पाहुणे बघून गेले ना तुला, त्यात काय नवीन आहे?
अरे बाबा पण ते ना बघायला नाही येते, तारीख काढायला येत आहेत.
डायरेक्ट फिक्स करतात काय?
मग
मला वाटलं नकार देता येईल असं म्हणून.
नाही रे, आणि ते ना आता लग्न ठरवतीलच. बघ बाबांनी ना मला तयार करून बसवले.
बापरे, म्हणजे तू पण तयार झाली का मग?
अरे नाही झालीये मी तयार, मला नाही करायचंय लग्न.
हा मग मग सांगून दे ना नाही म्हणून, माझं प्रेम आहे असं सांगून दे ना.
एवढं ऐकणार आहेत का ते माझं? हा मग जबरदस्ती लावून देतील.
ज- जबरदस्ती लावून दिली ना.
आणि मला हे लग्न अजिबात करायचं नाहीये. मला नाही आवडत तो, मला तूच आवडतो. हे बघ मला काही माहित नाहीये, मी तुला फक्त हे सांगण्यासाठी बोलवलंय.
हम्म.
मला तुझ्यासोबत लग्न करायचंय. मग
अगं मग ते जर नाही म्हणले तर आपल्याला पळून जावं लागेल मग.
मग पळूनच जायचं ना, घरचे तर नाहीच म्हणणार आहेत.
पळून आणि पळून गेल्यानंतर काय झालं, पकडलं आपल्याला कुठे?
तू काही एवढं घाबरतो का?
नाही नाही, तुझ्यासाठी तर काही करायला तयार आहे मी, पण मला काय वाटलं सगळ्यांनी सगळ्यांच्या सहमतीने झालं तर खूप छान झालं असतं.
अरे संमतीने होईल ना, एक तर माझं पहिलंच फिक्स होणार आहे हे मला माहिती आहे. अजून कुठं संमती घ्यायला जातो? जर बळजबरीने लावून दिलं तर मग मी करू का त्याच्यासोबत आयुष्य घालू का?
नाही नाही नको, ऐका नाही, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, तुझ्याशिवाय राहू शकत नाही. पण मला काय वाटलं सहमतीने तयार होतील आपल्या ह्याला, पण ते नाही होणार तयार.
नाही होणार. मला सांग, तू करशील ना माझ्याशी लग्न?
अरे मी तुझ्यासोबतच लग्न करा, मी कोणाशीच लग्न करणार नाही दुसऱ्याशी, शंभर टक्के
खरं? पण आपण कसं करायचं लग्न?
लग्न. आपण काय करू आता, आपण दोघं सोबत तिकडे जाऊ, कुठे मंदिरात जाऊन मग एकमेकाला माळ टाकू, झालं लग्न. आपल्याला काय करायचं? आणि नंतर त्यांना बोलून घेऊ वाटल्यास.
हा जमल, मी ना तुझ्यासाठी काय पण करायला तयार आहे.
हे बघ, आधी काही दिवस ते विरोध करतील, आपला शोध घेतील.
हा
आपण मुंबई जाऊ, दिल्ली जाऊ, कुठे जाऊ.
हा
काही दिवसानंतर आमचं लग्न झालं, आम्ही एक महिना सोबत होतो, नंतर काय होणार आहे? नंतर तो पोरगा पण करणार नाही ना मामाचं लग्न, त्या मुलासोबत होती म्हणून तो कसं काय करेल?
हो बरोबर आहे हे.
म्हणजे आपण आपलं पक्क होऊन जाईल ना.
हा ते तर आहे.
हा.
आणि ना मी काय पण करायला तयार आहे आपल्या प्रेमासाठी.
मग नाही, मी पण करायला तयार आहे. आणि मी कसं तुला पहिलेपासून सांगितलं, मी किती वेळ झाला तरी तुझ्याशीच लग्न करणार आहे. मी पण किती मुली नकार दिला तुला माहिती आहे ना. पण आता तू पण मला खरं सांगितलं, म्हणजे आपलं प्रेम खरंच आहे.
हम्म बरं ऐक, नाही तर कोण पण बघल.
हा हा हा.
पण मी काय म्हणते, मग आपण जायचं आत्ता पळून.
आजच जायचं? तर आजच येणार का ते पाहुणे?
हा आत्ता. अरे बाबा मग मी का तयार होऊन बसली?
पण अं, मी तर काही झालं नाही. तू बॅग वगैरे, तू एक काम कर, आता तू घरी जा आणि कपडे वगैरे भरून ये.
हा का तू नाही घेऊ शकत मला कपडे?
नाही घेऊ ना आपण मग सा- तात्पुरते, आता लगेच कुठे घेणार आहे? नाही तर मी घेणारच आहे कपडे. मग एखादी बॅग ना काहीतरी ठेवू ना, आता गेल्या गेल्या कुठे कपडे घेणार आहे आपण?
बरं जमल.
आता मी एक काम करतो, मी तर घरी जातच ना, मी इकडे थांबतो मळ्यामध्ये, असंच जाऊ आपण.
एक तर मी आता खोटं कारण सांगून आले, परत मला सोडतील नाही सोडतील काय माहिती.
मग मग कसं काय बॅग घेणार?
मी एक काम करते, म्हणते मैत्रिणीकडे चालले, तिला साडी वगैरे द्यायची आणि त्यात सगळं भरून मी आणते.
हा लवकर ये बरं का, ज- जास्त थोडं सावधीनं काम कर.
बरं जमल, मग जाऊ मी.
हा लगेच जा, मी इथंच थांबतो, इथंच थांबतो.
तू इथंच थांबशील, खोटं बोलायचं नाही. आणि फोन उचलशील माझा, मी फोन घरीच विसरून आले, घेऊन येते.
नाही फोन कर मग, मी तर थांबतो, जात नाही कुठंच, पण सावधगिरी ना.
हा हा चालेल. हो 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 बाय.
ओके बाय. हो.
बापरे, आता काय करावं लागलं. आज जर नाही मिळाली तर तिच्याशी लग्न करून घेईल, कारण जे होईल ते होईल. मुंबई हो दिल्ली हो कुठे आम्ही पळून जातो, पुढचं पुढे बघू, जे व्हायचं ते हो.
चला.
आणि ह्या पा सो असल्या सोबत घेऊन राहिले, लगेच सुपारी फोडायची तारीख काढायची नाही, हा नाही हा करायचं नाही, तिथं आणखी दुसरंच काही नाटकं काढायचे नाही.
तुम्हाला येईन ते करा, मी आहे ना संघ आहे ना.
हा
नाही नाही, जमलंच पाहिजे ना आता.
हा जमलं म्हणजे काय आपल्या सुपारीच फोडायची
हा म्हणजे लगेच फोडून टाकू.
ये.
आहे का दादा? हा आहे का कसा
राम राम दाजी, दाजी राम राम,
दाजी मुख्य आहे, दादी दाजीच्या तोंडात जीभच नाहीये.
राम राम.
काय म्हणून राहिलाय दादा?
बस तू.
तुला मी म्हणलं होतं ना काय रे मा मेवण्याचं माझ जमत नाही.
हा काय आता हाय का?
अहो माझं जमवायचंय.
हा मेवण्याचं नाही जांभळायचं.
अरे भाऊ तू तसं राहायला चालेल मला, पण मेवणं जर माझ्याशी बोलत नाही काय उपयोग आहे माई पोर देऊन?
कस काय? मग तुम्ही पोरगी देणार नाही का मला?
हा कशी देऊ सांग?
पोरगी देणार नाही?
ए दादा आम्हाला काय माहित नाही, आम्ही आता सुपारी फोडायला आणि तारीख काढायला आले लगेच.
हा.
हा ना,
हा हा तुम्ही काही नाटक करू नको. आणि तुम्ही ते काढा आता ते मुंडका खाली बसणं द्या सोडून, मुंडका खाली घालून बसणं द्या सोडून.
हा
आता नमस्कार राम राम भीमराम काही घालायचं का नाही भावाला माझ्या? असं जरा माझ्या शब्दाच्या बाहेर नाही ते. हा असे असे हा आपण करूनच ठेवलेले असं.
हा ना, हम्म.
बघा आता बघा ना कसे तुमच्याकडं.
काही घेता का तुम्ही चहा पाणी?
हा
नाही नको चहा पाणी. बर काय
चहा पाणी घेऊ ना, पूर्वाला सांगा ना चहा बी टाकायचं काही.
बर घेणं देणं घेण्याचं बोलून घेऊ ना.
आता भावाला काय द्यायचं आणि काय घ्यायचं, बहिणीकडनं काय घेणार आहे ते? हा कुठे गेली पूर्वा दिसायनाच.
पूर्वा कुठे गेली?
पूर्वा आहे ना मैत्रीण गेली.
हा का?
हा
ह्याला इथंच थांब बोललेले, कुठे गेला हा? हा काय मला सोडून बिडून गेला का? नाही नाही, मी काय विचार करते, त्याला फोन लावते. हॅलो, अरे कुठे आहेस तू? ये ना लवकर.
हा आलो आलो मळ्यामध्ये.
हा हा ये लवकर, मी आली, लवकर ये.
हा आलो आलो.
हा कोणतरी बघल मला इथं.
हे आली का?
अरे कुठं होतास तू?
मी तिकडे मळ्यामध्ये होतो, कारण इकडे लोक येत होते ना गावातले.
अरे माझा जीव किती घाबरला, मला वाटलं तू पण गेला मला सोडून.
नाही असं कसं जाईल, मी खाली थांबलो होतो, कारण तो गावातले नाही का पाटील साहेब आले होते, ते बघत होते मला इकडे.
हा हा
तर परत मग काही विषय झाला तर कुठं गेले.
बरं निघायचं आपण.
आता पाऊस पण येतो, चल निघू पटकन.
हा चल, ए एक मिनिट थांब.
हा काय
तिला तुम्ही सांगितलं नव्हतं का आम्ही येऊ राहिलोय?
सांगितलंय पण आता तोय पाहिले आणि तोय पाय पाहिले काय पाहायचं काम आहे?
बरं मी काय येतो तुम्हाला काय चार शब्द बोलायचे बोला, माझी जागा उचलून फिकी सुटली पार.
आता बाई जागा उचलून फेकू राहिली तुम्हाला,
आता थोडं दम काढा ना.
नाही धरलं दम,
काय नाही निघत.
तुम्हाला तुम्हाला वाटत नाही का माझं लग्न व्हावं?
दम आहे ना, दम असं धरतो सोडतो.
हा हा
लग्न होतो रे माझं थांबा, इतक्या लवकर नका जाऊ.
नाही थांबेल, थांबेलच आहे भाऊ मी.
ते नाक दाबून जरा कळ काढा जरा तुमची, सण करा कळ जरा तुमची.
कारण नाही नाही तू तुझ्या ऐकलं ना तर मी
कधी तोंड तुमचं वाकडच.
हम्म.
थांबूनच येतो.
हा
तो बाप अजून सुधारलाच नाही आहे ना?
सुधारणार सुधारणार बी नाही, लक्षण नाही सुधारणार ते.
आहे ना?
त्यांना सांगितलं चांगले कपडे घाला इस्त्रीचे.
आता सुधरेल कोण नाही, मी नाही
हा
हा
का तुम्ही नाही, हे तुम्हाला नंतर कळल.
म्हणलं आता सुपारीचा कार्यक्रम आहे फोडायचा, चांगले कपडे घाला इस्त्रीचे.
हा.
हा
मुद्दाम तसेच मळलेले कपडे घालून निघाले.
आणि त्यावर आ- आंघोळ्या करून आले का?
अरे आ तुम्हाला तुला बरोबर कळतं दादा, आंघोळ सुद्धा निघली, तीन दिवस झाले आंघोळ करायला.
का बरं?
काय माहिती ते काय त्यांचं.
मला का कुठे नवऱ्या पास करायला जायचं.
हा नवऱ्यापास नाही करायचं त्यांना.
हे जाऊ दे भो त्यांचं, त्यांच्या डोक्याला डोकं नकलो मम्मी तू.
हम्म.
बरं बोला, घेण्या देण्याचं काय तुमचं काय आहे सांगा मला.
बोलते ना ती, बोल शहाणी, तू शहाणी ना, बोल तू.
तुम्ही बोला ना आता. हा तर बाई मी शहाणी आहे, पण तुम्ही घरातला गडी म- गडी माणूस आहे.
आता सगळं तुमच्या ताब्यात दिलंय, मुलाच्या आणि बायकोच्या. तुम्हाला जसं नाचता येईल तसं नाचा. आता सांग त्याला काय सांगायचं. तोय मोठा लायकीचा राहिला.
<laughs>
सांग बरं का समजून. माय लायकी जर काढली ना, काय केलं मला लायकीनं? हा
असेच करतात दादा ते, नुसते तुला नाव ठेवत राहतात.
कमा बायको पळून गेली का माई पोर पळून गेली का मा तिला नाक कमी झालं? हा
बोला ना आता, बोला ना, बोला ना आता.
वाऱ्याच्या दारात जावा पण स्वऱ्याच्या दारात जाऊ नाही, पण तुमच्या म्हणून यायची पळी आली मला दारात.
हम्म.
मेलाच होते या दाराची मी पायी पायरी पाहिली ना.
हा हम्म.
जाऊ द्या, मनावर नका घेऊ मामा तुम्ही. हो
जाऊ दे, तुला माहित आहे ना त्याचा स्वभाव,
बरं तुम्ही आणलंच का आलं याला मग? नाही आणलंच का आलं याला?
अ- बरं असतं तेवढंच.
मी चाललो माझ्या घालायला.
ऐका ना तुम्ही थांबा ना, तुम्ही भांडणं करायला आले की तर
तर चार लोक नाव ठेवतील म्हणून म्हण.
बरं बाबा मी गप बसतो, मा नाका वाटतो गप.
आणि तुम्हाला माहिती होतं ना? नाही रे, तुम्हाला माहिती होतं ना तो आपा मावाला जमत नाही म्हणून.
बरं जाऊ दे आता. घ्या बघा, मी माफी मागतो तुमची. हा बरं काय करायचं ऐका ना, लवकरात लवकर तारीख काढून टाका.
तू नको माफी मागो, जाऊ दे.
बरं हे बाय, तारीख किती काढायची, क- कवा काढायची सांगा.
हा
या महिन्यात काढायची का का
जे
अं, या महिन्यातच काढू.
दोन दिवसांनी काढायची?
या महिन्यात काढू, दोन दिवसात न काढू.
हा
आणि एक आहे लग्न झालेलं याला आठ दिवसात लगेच वायला द्यायचं राहिलं.
हा
कोणला आम्हाला
आता बाई वायली कमून काढायचं?
म्हणजे असं कसं लोक मला नाव ठेवायचे नाही का? ते म्हणते लग्न झालं लगेच आई बापाला घरा सेपरेट केलं. वा
हा आणि वायली निघाला, एवढं मोठं घर कशाला बांधून ठेवलेलं आहे? हा मी नाही वायली काढणार, मला माझ्या पोरासोबत राहायचंय, सुनासोबत राहायचंय.
एक टायमाला या यायला वाहिली काढ.
बरं बघू ते.
हा
हा
बरं आपण ती घर तुम्ही राहा सेपरेट.
हा
हा
चाल
काय तुमचं काय त्याच्यातून आर्टिकल नाही काही?
हा चालेल चालेल त्यांना, चालेल त्यांना.
हा
बरं याच हुंड्याचं काय करायचं?
ठरवा तुम्हाला काय करायचं, काय घ्यायचंय का द्यायचंय का तुम्ही द्यायचंय का मी देऊ तुम्हाला?
आता
किती घ्यायचा?
किती आता भावाकडनं काय घ्यायचं तरी?
मग
हा हा
बरं हे बघा, अर्ध्या तोळ्याची अंगठी करून टाकील
हा
नाही नाही अर्ध्या तोळ्यात नाही, एक तोळ्याची कर.
पोराला.
एक तो विचार.
अगं गॅस समजून जरा.
आता दे मामा बी आहे तू, आता काय एकुलता एक तर हे एक एक तोळ्याची अंगठी कर आणि यांना करून टाक एखादी.
बरं एक तोळ्याची अंगठी चाल चालतं काय
हे रुसवे फुगवे निघून जाईल.
हे मारलो काही मी कष्ट करून घेईन.
त्याचं मा काय संबंध नाही नाही त्याचा मा काय संबंध आहे?
मी काय होतो त्यांच्या जीवावर मी काही जगेल नाही.
बरं एखादी कपड्याची
मी काय एवढा नालायक माणूस नाही हम्म, सासरवाडी जागायला मामध्ये बरं कष्ट करतो.
याच्या आधी कसं घातलं त्यांना आम्ही? हा पण आंबरासाला दिली, दोंड्याला दिलं,
एक कपड्याची जोडी शिवून टाक जाऊन. वा
कपडे फिपडे मला काहीच नका, तुम्हाला लग्न करायचं करा, ब- बाकीचं नका कपडे बिपडे मागं लागून. माय मी घेईन माझ्या पद्धतीनं लग्न झालं घेईन मी.
बाई लय नाकाच्या शेंड्यावर राग, बाई लय राग नाकाच्या शेंड्यावर.
काय
घरी असंच आहे का
आग बाई घरी दारी त्याच्या आता तुला माहित नाही का सवय? हा
तुमचे भांडणं का तुम्ही कशाला भांडणं केले बरं मामा? हा
अरे बरं मा समज त्याची आमटी मागत होतो त्या लग्नामध्ये, तो मला उठून घ्यावा, मग मला राग नाही ना.
हा.
हा त्या आमटीवरनं भांडणं बाबा, काय म्हणायचं?
हे मामा असं नव्हतं बोलायला पाहिजे बरं का तुम्ही, तुमची चुकी.
आमटीन माझी ते म्हणतात ना आमटीन माझी सासू भामटी.
आता काय बरं तू सांग भाषा, ये काय एकटे नवसाचे होते का? आखी पंगत भेटेल रोमचूर मला सांगा अय आमटी आण बरं मला आमटी.
अहो अहो पण द्यायची ना.
मग
दुसऱ्याला दुसऱ्याच्या मोर बाजू ठेवून मला हाताने घ्यायला लागत ती, आणि मापासून बाजल्या उचलून येते नाही रे. म्हणजे मी काय एवढा भिकारी काय?
ए बाबा दादा तुला बी कळत नाही का? जावई होता देऊन टाकायची आपली.
जावाय ना स्वाय ना
अरे आता पहिला
बहिणीचा नवरा
आता कोण आहे तुझा?
बरं ते जाऊ द्या भाऊ. सुपर ऐका, सुपारी घ्यायची का फोडून?
काय? आजच
हा आजच घेऊ फोडून. हा
हा आज फोडून घे आणि तारीख काढून घे, म्हणजे मला ना बस्ता बांधायला लगेच.
बरे बा लग्नाची तारीख आहे ना अकरा अकरा धरू,
हा हा
चालन
जमन ना. आज किती आहे?
शुभ आकडा आहे.
जमन का?
आज अं, सहा आहे ना,
हा
अकरा अकरा जमन का?
पाच दिवसांनी सहा आहे आज, पाच दिवसात
हा
हा
तयारी होईन का?
पाच दिवसात त्याला काय करायचंय?
जमन का अकरा तारखेला?
खरं खरं जमन मला काय कुठं मला लग्न करायचं.
जाऊ दे त्यांना आहे ना,
ए बा तो राव दे आणि तो बापाचं कर डबल. जाऊ दे.
त्यांना विचार विचारूच नका तुम्ही. ऐका ना, कशाला याड्याच नादी लागत हा?
जाऊ का उठून जाऊ?
नको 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 गपना बाबा.
मी या येडच आहे ना, तुम्ही मला येडं केलं येडं.
अरे मग ये. अरे मग तवाच येडावाच झालता तर का रे?
थांबा ना तुम्ही, थोडं थांबा राव.
तो बाप येडा झालता तवाच येड्याची इस्पितळात न्यायचं ना.
तुम्ही शांत बसा. तुम्हाला भांडणं करायची का दोघांना?
नाही नाही गोळ्या चालू करून द्यायच्या.
बरं अकरा तारीख ठरवून घेऊ आणि सुपारी आज फोडून टाकू.
हा हा
हा आपण बोलू थोडे पाहुणे रावले आणि सुपारी फोडून घेऊ आज.
हा
चार दोनच बोला, लय नका बोलू.
हा
हा दोन चारच बोलू आपले.
हा
आणि अजून काय म्हणायचं तुम्हाला? घेण्या देण्याचं काय करतो?
आता दिला ना आता काय, आता काय
नुसती एक तोळ्याची अंगठीच.
बरं जाऊ दे
तुला काय आका घर देऊ का काय भावाला?
मम्मी, काय नको घ्यायला, जाऊ दे.
अरे मग
काहीच घेऊ नका त्यांचं, त्यांना कांडे राहू नका.
मी काय म्हणते, ते पोरीला ते जरासं काय ते एसी बीसी दे.
हा त्या पुरीला तुम्ही काय करणार आहे मला सांगा ना.
आम्ही फक्त सोनं मंगळसूत्र घालणार आहे.
फक्त
हा, बाकीचं तुम्हाला काय दागिने करायचे, काय भांडे द्यायचे, तुम्ही तुमचं बघा.
हा ते सारं करतो. हा
हा हा
आणि तोड्या ते
सारं तूच कर.
तुम्ही सगळं करा, काहीच नाही जास्त.
हा ना,
हा बरं ते कुठे पूर्वा कधी येते?
बरं मी काय म्हणते, बस झाला आता. पूर्वाला फोन फोन कर, पूर्वाला फोन कर.
हा येते ना,
फोन करा बरं.
येईल येईल, तिच्या मैत्रिणी गेली.
आता कधी येईल फोन कर ना बाबा, लय उशीर झालाय, फार दिवस जायची वेळ आली आता, मावळून जाईल दिवस.
थांब, आला फोन, तिचाच फोन आला.
तिचाच आलाय, तिचाच आलाय.
आला
हॅलो बाबा, मला लग्न नाही करायचंय, मी पळून चाललीये. तुम्ही जो मुलगा बघितला तो मला बिलकुल नाही आवडलेला. मला तुम्हाला सांगायची बिलकुल हिंमत नव्हती होत, म्हणून मी हे पाऊल उचललं. खरंच सॉरी, बाय. सांगितलं.
चल आता तो माणसं पाहते बरं, चल जाऊ दे, रडू नको आता, चल आपण नंतर पुढे थांबू आपण कुठेतरी, चल.
चल. हा.
काय झालं? हो असं काही बघ बघू राहिले भूत बघितल्यासारखं.
दादा, अ दादा, अं?
मामा, हो मामा,
दादा हो काय झालं बघा ना.
काय झालं?
हो
हो हे बघ तुम्ही
हा
हाय, हाय.
आले पण पोर आहे ना दुसऱ्या संघ निघून गेली.
काय
तिनं मला सांगितलं माई वाट पाहू नका म्हणून,
म्हणजे पळून गेली पूर्वा?
पळून गेली.
घेतले नाही ठेसून आता. हा नाही तुला भावाचं भूषण होतं ना, आता घेतलं तुमच्या तुमच्या हातानं, तुमच्या तुमच्या पायावर दगड पाडून.
अरे दादा पण असं कसं, तू काय करत होता पळून जाऊस तर?
अहो पण
आम्हाला तर म्हणलं हा, आणि पोर गेली पळून दुसऱ्या बरोबर.
अहो लहानपणापासून जमून ठेवलेलं आहे आमचं. हा
अय्या, माझं पोरग ग देवा, आता काय करायचं
रडता का हसता?
बाई? बघा ना, बघा ना कसं हसू येऊ राहिलं. हा जखमेवर मीठ चोळायचं काम ना आमच्या.
अहो गप्प बसा ना. अहो मला लग्न होईन का नाही आता? अहो तुम्ही रडू राहिले का हसू राहिले?
हसतो हसतो.
हसून दे भाऊ, हसून दे, आता हसण्यासारखं झालंय.
अहो यांना काही कळतं का? का अक्कल आहे का?
अहो माझ्या भावाची पोर पळून गेली, तुमची होणारी सून
आणि हसू राहिले
हा?
पळून गेली, पळून.
मग आता आपल्या गावामध्ये वाट पेढे.
लग्न व्हायच्या आधीच गेली बाई. पेढे वाट बाया, पोरगा झाल्यावर पेढे वाटायचे
हा हा
यांना यांना लय भारी वाटत असेल आता, गुदगुले
होते मला,
नाही नाही तिला वय नाही का पोर स्वार वयनच आता पळून गेली म्हणजे तिला पोर स्वार वयनच ना.
होत असते. अहो
पळून जायचे म्हणून नव्हते पेढे वाटायचे.
मग
अहो पण लहानपणापासून जमून ठेवलं होतं. तुम्ही म्हणले देईन तर भाषेलाच पोरगी देईन. हा आम्ही दुसरीकडे पोरी सुद्धा बघितल्या नाही. मी तर प्रेम केलं नाही कोणत्या पोरीवर,
बारे तुझं जाऊन दे, पण मी साऱ्या गावात सांगायचे, साऱ्या नातेवाईकात सांगायचे, सगळ्यांना सांगायचे मला माझ्या भावाची पोर करायची, भावाची पोर करायची. हा झालं बाई तुमच्या मनासारखं आता.
सगळी चव घालून ठेवली.
चांगले मागणे तुम्हाला आवडत नव्हते ना तेव्हा तुम्ही येडे झालते येडे.
हा
आता झाले घाले येडे. येडे नव्हते तुम्ही, घाले येडे होते.
आता काय करायचं?
ओ मामा, अ, बोला ना राव तुम्ही.
तर काय करू आता, काय करू आता?
तुम्ही बोला ना राव काहीतरी.
मा काळजाचा तुकडा जरा निघून गेला.
आता मग जाऊन द्या आता तिला पोर स्वर झालं का मग करावं तिचं संग लग्न परत.
हा म्हणजे आता मला ना लय राग आला.
काय बोलू राहिले, तुम्हाला पटत का बोलायला?
पटत ना.
अ, तुम्ही बाप आहे का दुश्मन आहे माझे?
तुम्ही अजूनही समजा बरं का तो बापाला.
आता हे बघा, मला
आ तू काय करशील, तू
मा ये बाय,
मला अहो
काय करशील?
काय कर काय करते म्हणजे मा काळजाचा तुकडा गेला पळून.
भांडा, मला काही घेणं देणं नाही राहिलं मामाचं. हा, तुम्ही एकामेकावर उ-
हा?
अरे पण दादा
उडा आता.
हं?
तुझ्यामुळे माझं लय नाक कापलं. हा आता मला बाई सासरच्या लोकांमध्ये बी तोंड दाखवायला जागा नाही राहिली ना. हा बाबा, हा बाबा तर लय कर करील बाई आता.
हे बघा, हे बघा, तुम्ही म्हणत होते तेच खरं होतं.
सगळं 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 या अवदासानं केलं, अवदासाना.
तुम्ही आता इथं भांडणं जरी केले, मारामारी जरी केल्या दोघांनी, तरी मला घेणं देणं नाही, कारण पोरगीच नाही राहिली मामाकडे. काय मामाला चाटीत त्या? हा?
हम्म. तुम्हाला तर लय माया राग राग यायचा. सोन्यासारखं मागणं आलं तर तुम्ही त्याला येड्यावानी के- येड्यात काढलं, येड्यात. हा तेव्हा सांगायचं आणू नका, माय मामाची पोर आहे. मला माहित होतं त्या पुरीचं लफडं होतं बाहेर एक दिवस दोन तीन बार एक जण गाडी जाताना पाहिली होती, त्याच्यामुळे ती मला पोर करायची नव्हती.
हा,
मग तुम्हाला यावेळी सांगायला थोबड नव्हता का?
अहो तुम्ही आधी सांगायचं ना मग.
हम्म? आता तुम्ही येडे, तुम्हाला काय सांगता येड्याला?
हा तुम्हाला बदला काढायचा होता, बदला माझ्या भावाचा बरोबर.
हा हा
हं, असा काटा काढला भाई तुम्ही. हा
बरं झालं.
म्हणजे तो नवऱ्याला माहिती होत तरी मला म्हणला नाही तुम्ही.
आ, तू तरी काय करतो होता बाबा, पोरीकडे लक्ष द्यायचं ना. हा
तुमचे भांडणं झालते म्हणून त्यांनी सांगितलं नाही.
वाढली असती इतके अर्धी पळी का व्हायना आमटी टाकली असती ताटात तर काय बिघडलं असतं तुझं?
कशाला हा वरपणा झाला असं आमटीवरून झाला सगळा आमटीवर.
हं, काय वैताग झाला बाई आता. काय कर
मी कोरडा भात खाला, कोरडा भात शेवट अक्षरशः. बरं तुझ्या या तुझ्या भावानं आमटी वाढली नाही.
चला काय आता, आता काय करायचं?
आता काय करायचं?
अरे आता राहू दे संन्यासीच, त्याला एक किलो एखादी गोणभर गांजे दे आणून, होऊ दे संन्यासी.
चला उठा. हा तसंच करावं लागल. हा तेच करतो, तुम्ही चला माझ्या संग.
हा मला काय
चला काय
काय करायचं आता?
आता काय करू बा, तोंड जोडू का आता?
उठा आता, काय नाही करायचं. चला आता तोंड नाही आमचं, जोडा तुम्ही तोंड. उठा.
अरे पण माझ्या भावाचं काय व्हायचं?
काय व्हायचं, थांब तू इथंच. चला आपण जाऊ.
थांब तू,
आता तुझ्या भावाला नातू होणार आहे, नातू.
हा,
<laughs> दुसरं नाही काय वाच
हा मांडर घेऊन खेळून नंतर
थांब ना तू.
नको बाबा जाते मी.
सांभाळाली डायरेक्ट.
अगं थांब ना.
नको बाबा नको, जाऊन दे, गेली पोर तुझी पळून, काय करतो आता?
अगं बा तोंडचं पाणी पळालंय.
इथं पोरगी पळाली तुमची, आमचा आता आम्ही काय कोणा काय करायचं?
त्याला त्याच्या तोंडचं पाणी प्यायला, त्याच्या तोंडामध्ये बोळा घाल वल्ला, तोंड वल्लच राहीन.
हा, तुम्ही तुम्हीच घाला आता.
चला ना आता, लई नका बोलू, झालं का तुमच्या मनासारखं आता?
हम्म. तुझ्यात खोडी होते तुझ्यात सगळ्या.
हा.
काय या पोरीनं अचानक मला फोन केला बा. हं, बहीण आली, मेवना आला, बाचा आला पाहायला. मला तिकडून फोन करून सांगती का दादा मी पळून चालले, त्या पोराबरोबर मी लग्न करणार आहे, माही काही वाट पाहू नका. हां काय करावं आता? इकून आता बहीणही वाईट झाली, मेवनाही झाला, बासाही वाईट झाला. एक तर आधीच ठरवलं होतं त्यांचं, जेव्हा लहानपणी पाळण्यात होती तेव्हाच बहीण म्हणा भाऊ तुही पोर मी करून ने. हां काय करावं आता, टेन्शन वाढलं.